या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
पिंगळा माद्वारे बोले बोले तोल्या का पिंगळा माद्वारे. मनुष्यान घरदार हितच रात सार, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. गे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही मनुष्यान पैसा अडका, हितच रात बर का. मानव देह गेला संसार केला काही. गे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे.
तुझ्या एकट्याचाच बाजार आहे का? आमचा बाजार नाही वर.
ए यार धरला का नको त्याच्या नादाला लागू धर.
ए काताड्या थांब की वाईट चाललंय की बोल ना आमचं.
मोठी दोन माणसं बोलताना बारक्या माणसांनी मध्ये बोलू नाही. तुला शिकवलं नाही काय रे घरच्यांनी?
बुटाड आहेत आणि दोन बुटाड आहेत.
बुटाडे ती ढकल. मी काय म्हणतोय, फुग्याचं नियोजन आहे का?
हा अरे आता बुटा बुटाडय म्हणतय, त्या दिवशीला का त्या संगीने कालवणातला का औषध टाकलं ते बुटाव हागलं आणि आता म्हणते बुटाडय हे लागलं.
हा.
आता काही चिंता करायची गरज नाही. बघता आपल्या फीचं नानीला सांगितलंय ना तुम्ही?
हा बोला उघडे महाराज. मी नानींना सांगितलेलं आहे पहिलंच.
ओके, नाही काय अडचण. नानी, आता मला जास्त वासायला लागलाय.
आम्हाला कळलंय की तुम्ही दहा दहा हजार रुपये एका घराची फी घेताय.
हो, घेतो ना मी.
घ्या की आम्हाला सा- तुमच्या ह्याच्यात सामील करून.
सरपंच,
हा बोला की.
मला वास येतोय.
वास?
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. सरपंच, अहो इथं माणसं राहतात का पित्र राहतात?
हा बोला.
बुवा संशय मला विसरू नका.
हे तो हा अरे लाका पंधरा वर्ष जर लाका तू तपस्या करत बसला असता तर वाळवी लागली असती की. लागला
ए
हे काय?
वाच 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 कराय.
मी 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 मी
काय मी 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 लावलंय त त त लावलंय.
अरे तुझं कुठे आहे भूत?
हा
कुठे ओढून घेतो तुझं भूत?
अहो ते जाऊ द्या, ह्या भूता जाऊ द्या. माझा पित्र बघितला पित्र.
हा
आता आज मी पित्र बरोबर होते.
कुठे आहेत पित्र?
लय बोल नका, तुमच्या
हा
किती आहेत पित्र?
पित्र मागं लागले तुमच्या.
मागं लावतील.
कुठून काढले?
ए काय बांधलंय धोत्रात ते सोड गाठ त्याची. अरे काढ की मग.